निवडणुकांच्याबद्दलच्या चर्चा आहे मी पाच वर्ष झाले ऐकते त्यामुळे त्याला काही मी फार लक्ष घालत नाही उमेदवार कोणी असेल बघू काय कोण उमेदवार असेल काही आता ह्याची अंदाज तर मी नाही बांधू शकत ह्याचा अंदाज वरिष्ठच डिक्लेअर करतील पण माझ्या लोकांनी या सर्व लोकांनी म्हणजे आमदार सुरेश दस आणि या प्रमुखांनी माझ्यासाठी काम केलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये केलं आहे चौदामध्ये केलं आहे अनेक वर्ष माझं काम केलं आहे आणि भूतरचनेचा आढावा घेण्यासाठी मी आले उमेदवार कोणी असेल बघू काय आज तुमें तुमें आ, आ, भूत मेळावा घेऊन काय तयारी लागले सभेच्या कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय काय आष्टी मतदारसंघात काय पाहायला तुम्हाला प्रतिसाद तर तुम्ही पाहताय भूतरचनेची तयारी खूप चांगली झाली आहे आष्टी मतदारसंघाने राज्यामध्ये सगळ्यात जास्त जे काय मोदीजींचे कार्यक्रम आहेत ते राबवलेले आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे वॉरियर तयार झाले भूतरचना तयार झाली आहे मी या सगळ्यांचा आढावा घेऊन त्यांच्या मनात काय आहे हे बघण्यासाठीच ह्या बैठका आहेत काय फार त्याच्यात विशेष असं हे नाही अनेक वेळा तुम्ही लोकसभा लढाव्याशी देखील त्यांच्यामध्ये होता असं काही झालं माझ्या निवडणुकांच्याबद्दलच्या चर्चा या मी पाच वर्ष झाले ऐकते त्यामुळे त्याला काही मी फार लक्ष घालत नाही जे योग्य वेळी काळ जे निर्णय घेईल तो निर्णय आपण पुढे त्याच्यानंतर विषयावर बोलताय ठीक आहे त्यांना काय मी नाही मी लोकांना विचारलं निसर्गतः परिणाम आहे कोणत्याही एखाद्या समुदायाच्या मागण्यांचा परिणाम हा नक्कीच तिथल्या राजकारणावर होत असतो आत्ताच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ओबीसीचा आंदोलन चालू आहे मराठा समाजाचं चा आंदोलन चालू आहे धनगरांचं आरक्षणाचं चा आंदोलन चालू आहे ह्या सगळ्या आंदोलनाचा एक छोटा छुपा परिणाम होईल पण तो मला वाटत नाही की धोकादायक असेल तो परिणाम अपेक्षेच्या माध्यमातून होईल भगवान बाबांनी आरक्षण दिलं मनाधिपती म्हणून असं म्हटलं तुम्ही पण राज्यसभा आणि लोकसभेमध्ये अजाप आरक्षण महिलांना मिळालं नाही असं मग भाषणामध्ये बोलला होता नाही मी म्हटलं की त्या काळात भगवान बाबांनी महिलेला आरक्षण देऊन एक गड आज एकमेव गड आहे ज्याच्यावर महिला मठाधिपती आहे आणि तसं तेव्हा त्यांनी दिलं होतं आणि आम्ही आता या काळात आधुनिक काळात आता आम्ही विधानसभा आणि लोकसभेमध्ये त्या आरक्षणाचे अजून मिळाले नाही त्याच्या प्रतीक्षेत मिळेल मनोज चारांजी पाटील पुन्हा उपषणाला बसण्याच्या सगळ्याच्यात आंदोलनाच्या आक्रमक भूमिकेत सरकारने जे आरक्षण दिले हे मराठा समाजाला मान्य आहे असं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका